नमस्कार मित्र, माझं नाव धीरज व्यास, मी राहणार धानोरा. मी मागच्या वर्षी Fyllo कंपनीचं KAIRO हे सिस्टीम बसवलं होतं. आज परत ती मी माझ्या या 10,000 प्लॉट लावलेल्या भागात मी त्याला परत इन्स्टॉलेशन केलं आहे. त्याचं कारण असं आहे का मी हे लावल्यानंतर मला ह्या शेतामध्ये मागच्या वर्षी मी जे पाण्याचं मॅनेजमेंट होतं का शेतीला पिकाला किती पाणी द्यावं लागत होतं, जास्त पाणी दिल्यामुळे काय होतं, जे आपण जे खत सोडतो माग ते लीच आउट व्हायचे आणि ते लीच आउट होऊ नको, जेणेकरून ते रूट्स जास्त पाण्यामुळे ते रूट्स खराब व्हायचे किंवा काळी पडायचे, ते प्रमाण कमी झालं. आणि सेकंड सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे का जे पाणी एक्सेस माझ्याकडे राहिलं त्याच्यामुळे मी दुसऱ्या माझ्या प्लॉटमध्ये जे प्रत्येक वर्षी खाली राहायचं त्यात मी काही ना काही वेगळं पीक घेतलं. कारण का मला KAIROमुळे पाण्याचं जजमेंट समजलं, मॅनेजमेंट झालं का ह्या पिकाला किती पाणी लागेल, मी तेवढंच पाणी त्या पिकाला द्यायचो आणि उरलेलं पाणी माझ्या मी दुसऱ्या शेतात यूज करून त्यात दुसरं एक पीक घेतलं, जेणेकरून एका वर्षात मला केळी बरोबर अजून काही वेगळं मका झाला, हरभरा झाला, ते मी पीक घेतलं. तर माझ्या सर्व शेतकऱ्यांना असं नम्र विनंती आहे का तुम्ही पण हे डिव्हाइस बसवा, जेणेकरून ॲक्च्युअल पिकाला जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी देईल, उरलेल्या पाण्यात तुम्ही अजून शेती किंवा अजून दुसरं पीक घेता येईल, जेणेकरून तुम्हाला एका वर्षात डबल पीक घेतलं जाईल. म्हणजे इन समजा का तुम्ही एका शेतात इंटर म्हणजे आंतरपीक म्हणून जे तुम्ही ते तुम्ही घेऊ शकता, कारण तुमच्याकडे पाणी शिल्लक राहील म्हणून. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे का तुम्ही हे डिव्हाइस बसवा आणि एका वर्षात तुम्ही ह्या डिव्हाइसची कॉस्टिंग फ्री पडते, कारण का तुम्ही त्या उरलेल्या पाण्यामध्ये दुसरं क्रॉप तुम्ही घेऊन घेतात. हेच माझ्या सर्व शेतकऱ्यांना एकदम नम्र विनंती आहे.